बीडमध्ये पेट्रोलच्या टँकरवर अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडलेली आहे. माजलगाव गढी मार्गावरील ही घटना आहे. क्षुल्लक भांडणावरून अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. टँकर रिकामा असल्यानं यामुळे अनर्थ टळलेला आहे. बीडमध्ये पेट्रोलच्या टँकरवर अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडलेली आहे.
गाडीचा ड्रायव्हर आहे. माजलगाव ते गडी फाटा रोडवर तालखेड फाटा या ठिकाणी अज्ञात भामट्यांनी दारू पिऊन गाडी अडवली आणि दगडफेक केली आणि अ, सदर या ठिकाणी मला अ, नख नखांचा मार लागला आहे आणि इथं मुक्का मार लागलेला आहे या ठिकाणी.
आणि या संदर्भातच आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. स्वानंद, पेट्रोलच्या टँकरवर दगडफेक करण्यात आलेली आहे, काय अधिकची अपडेट आहे? कशामुळे दगडफेक करण्यात आलेली आहे?
किरण, काल परभणी सावरगाव येथील पेट्रोल आणि डिझेल भरून डिझेल रिकामे करून हे टँकर माजलगाव गडी मार्गाने चालले होते. तालखेड जवळ या टँकरवर अज्ञातांनी आधी दगडफेक केली, त्यानंतर ती गाडी अडवली आणि त्यांना तिथे मारहाण केलेली आहे. आणि हे दोघेही मद्यधुंद अवस्थेत होते असं चालकांनी सांगितलेलं आहे. या मार्गावर रात्री वर्दळ कमी असते, मात्र या म्हणजे ही गाडी अडवल्यामुळे या ठिकाणी बरीच ट्रॅफिक जाम झाली होती आणि रात्री हे चालक भयभीत झाले होते. किरण.
अगदीच स्वानंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.